नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पारनेर तालुक्यामध्ये सिद्धेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर मंदिरामध्ये जात असताना आमचे मित्र म्हणले की इकडे एक गुहा पण आहे पाहण्यासाठी. दरी खूप मोठी आहे पहा, त्याच्यामुळं चालताना खूप जपून चालावं लागतंय. पाय वगैरे घसरला तर दरीमध्ये पडू शकतो माणूस. सर्व मित्र पुढे चालले. इथं जर येत असाल तर व्यवस्थित लहान मुलांना वगैरे जपून आणा, त्यांच्या हाताला धरूनच इकडे या वाटलं असतं, नाहीतर येऊ नका. पहा इथं एक गुफा आलेली आहे आणि इकडे खोल अशी दरी दिसतीये पहा. इथून सुंदर असं मंदिर दिसतंय, सिद्धेश्वरांचं मंदिर दिसतंय, त्यासोबत खाली पाणी पण वाहताना दिसतंय. आता आपण गुहेत प्रवेश करतोय. याच्याबद्दल जास्त माहिती नाही आम्हाला, परंतु पाण्यासारखं बरंच काही आहे. I think इथं पण एक मंदिर आहे पहा, दत्ताचं मंदिर आहे. जागा थोडी रिस्की आहे, परंतु जर <clears throat> अवश्य भेट द्या असं मी नक्की म्हणेन. पाहण्यासारखं बरंच काही आहे. इथून हा असा मनमोहक असा नजारा दिसतोय पहा. दादा हळूच. मित्रांनो इकडं पहा. आता आपण मंदिराकडे जाणार आहोत.
आता आम्ही मंदिरात प्रवेश करणार आहोत. आता आपण मंदिराच्या आवारामध्ये पोहोचलेलो आहोत. सोबत माझे सगळे मित्र पण आलेले आहेत. पहा, हा ओमकार आहे. बाकीच्यांनी नाव सांगा आपले.
This is Pratik.
संकेत. आणि तो खाली बसलेला कोण आहे?
करण तोंड दाखव रे.
<laughs> आम्ही सगळे आज टाइम काढून इथं आलेलो आहोत.
डीजे करण.
बरंच कन्स्ट्रक्शनचं काम झालं इकडं. पाय धुण्यासाठी पहा एक आपण याला छोटंसं तलाव म्हणू शकतो. हे कुंड आहे पहा छोटं. वरून दाखवायचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. आपण जी गुफा पाहिली ती इथे कुठंतरी असेल पहा, बरंच वरती आहे.
परत
परत एक गुफा आहे.
आता आपण मंदिरात चाललोय.
अंडरग्राऊंड मंदिरात जायचं का?
अंडरग्राऊंड मंदिरात,
अंडरग्राऊंड मंदिरामध्ये जाऊ.
रहस्यमय मंदिरात आपण आता प्रवेश करत आहोत.
आता आपण एका रहस्यमय मंदिरात प्रवेश करत आहोत. मंदिरामध्ये देखील खाली भुयारी मार्ग आहे, तिथं आपण चाललोय.
एका वेळेस इथून एकच
मित्रांनी लाईट लावलेली आहे.
खूप जास्त अंधार आहे आतमध्ये, इथे विजेची सोय नाही.
महादेवाचं मंदिर आहे पहा.
खूपच सुंदर स्थापत्य शैली.
आता आपण बाहेर चाललोय.
पाहण्यासारखं असं बरंच काही आहे इथं, तुम्ही येऊ शकता नक्कीच, फॅमिलीसोबत येऊ शकता.
हिस्टॉरिक फॅक्ट सांग. पोर्तुगीजकालीन घंटा आहे.
मित्र म्हणतायत ही जी घंटा आहे <laughs> ती पोर्तुगीज कालीन आहे. फॅक्ट मला माहीत नाही, तुम्ही इंटरनेटवर सर्च करू शकता. आता आपण <laughs> मंदिर प्रवेश करणार आहेत पहा. सुंदर असं महादेवाचं ज्योतिर्लिंग आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर एक वेगळी शांतता पाहायला भेटते. दर्शन घेतलंय, बाहेर निघतोय. निसर्गाने नटलेलं असं हे ठिकाण आहे. मोठ्या प्रमाणामध्ये झाडे तसेच पाण्याचे झरणे पण इथं पाहायला भेटतील. फॅमिलीसोबत एक दिवस काढून नक्की इथं येऊ शकता तुम्ही. हे ठिकाण तुम्हाला डिसअपॉइंट नाही करणार. अतिशय सुंदर असं निसर्ग सौंदर्य आहे इथे, जागोजागी तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि फॉलो करा. धन्यवाद.